नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष पराग गुलडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालय येथे शेतकऱ्यांचा एक निवेदन देण्यासाठी इथे आलेले आहेत. मागील काही दिवसांपासून एक प्रश्न प्रलंबित होता, शेतकऱ्यांच्या तूर आणि सोयाबीन यांना हमीभाव मिळत नाही आणि त्यांच्या या संदर्भात शेतकऱ्यांचे निवेदन घेऊन मागील जे आंदोलन केलेलं होता, शिवसेना जिल्हा प्रमुख पराग गुलडे यांच्या नेतृत्वात आंदोलन झालं होतं, मोठं आंदोलन. त्यानंतर शेतकऱ्यांची आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक इथे जिल्हाधिकाऱ्यांकडे पार पडलेली होती आणि त्या संदर्भात त्यांना काही दिवसांची मुदत दिलेली होती. त्यानंतर अजूनपर्यंत शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला नाही आणि त्यांच्या संदर्भात आज सुद्धा शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत परागजी गुलजे यांच्या नेतृत्वात शेतकरी आपल्या पावत्या घेऊन इथं आलेले आपण दिसत आहे आणि आज कलेक्टर ऑफिसमध्ये इथं आले आहेत आणि कलेक्टर साहेबांसोबत यांची चर्चा होणार आहे. त्यानंतर काय प्रश्न सुटणार आहे हे मात्र निश्चित नाही. तर आपल्यासोबत जे शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत नवनिर्वाचित पराग गुलडे यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल भाऊ, आपण इथं आले आहात?
या अमरावती खरेदी विक्रीने जो शेतकऱ्याचा माल सोयाबीनचा हा विकत घेतला आणि विकत घेतल्यानंतर जी त्यांना काटापावती देण्यात येते ती काटापावती त्या शेतकऱ्याला दिली आणि सांगण्यात आलं की आता तुम्हाला तुमचे पैसे खात्यात येईल. परंतु कुठं मधात माशी शिकली आणि कुठं गोडबंगाल झालं की यांची जेव्हा काटापावती झाली तेव्हा माल हा सिलेक्ट करण्यात आला आणि नंतर तोच माल माफेडच्या माध्यमातून तो वापस आला आणि आजपर्यंत एवढ्या दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात एक रुपयासुद्धा आला नाही. आता येणारी 31 तारीख आहे. लोकांना 31 मार्चच्या अगोदर आपलं जुनं कर्ज भरून त्याला जो लाभ मिळत असतो, आता यांच्या खात्यातच जर पैसे आले नाही तर हे कर्ज भरू शकत नाही शेतकरी. आणि हे शेतकरी वारंवार या खरेदी विक्रीत आपल्या काटापावत्या घेऊन जात आहे आणि वारंवार अधिकाऱ्यांना, त्या लोकांना म्हणत आहे की बा आमचा माल गेला कुठं आणि गेला तर त्याचे आम्हाला आजपर्यंत पैसे का मिळाले नाही. त्याचा पाठपुरवठा आमचे बाजार समितीचे उपसभापती त्यांनी वारंवार हा DDRकडे, खरेदी विक्रीकडे, नाफेडकडे आणि आता या जिल्हाधिकाऱ्यांकडे पण याच्या अगोदर एक पत्र दिलं आहे. आज आम्ही प्राथमिक स्तरावर काही मोजक्या शेतकऱ्यांसोबत जिल्हाधिकाऱ्यांना भेटून ही व्यथा मांडणार आहे. आतापर्यंत निवेदनाद्वारे हा प्रश्न आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांनी मार्गी लावायचा प्रयत्न केला, पण येत्या 3 दिवसात हा जर प्रश्न मार्गी लागला नाही तर मी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं इशारा देतो की कोण्याही परिस्थितीत कोण्याही दिवशी शिवसैनिक आणि शेतकरी मिळून बाजार समितीचं कार्यालय आम्ही नसतानाबत खरेदी विक्रीचं कार्यालय हे आम्ही फोडून टाकू. जर आम्हाला या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही आणि या 3 दिवसात जर प्रशासनानं दखल घेतली नाही, यांचे पैसे जर यांना मिळाले नाही तर शेतकऱ्याला घेऊन बाजार समितीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही झोडपे देऊन त्यांना कलेक्टर ऑफिस समोर घेऊन येऊ.
अध्यक्ष भैया उपाध्यक्ष भैयासाहेबजी निर्मळ आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय भाऊ सांगाल आपण या संदर्भात? आज हे सर्व पावत्या घेऊन शेतकरी इथे आलेले आहेत आणि अजून तुमच्या मागण्या पूर्ण.
या ठिकाणी सर्वप्रथम मी तुम्हाला या मागची पार्श्वभूमी सांगतो की शासनाने सोयाबीनला 4892 रुपये हा हमीभाव जाहीर केला आणि खाजगी मार्केटमध्ये शेतकऱ्याच्या सोयाबीनला मातीमोल भाव आहे. 3000पासून तर 3500 3800 रुपयापर्यंत सोयाबीन देत होतं. त्यावेळेस शेतकऱ्याच्या मनात कुठंतरी आनंद झाला की शासन आपला माल खरेदी करत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आपापले नोंदणी करून खरेदी विक्रीच्या माध्यमातून, जशी या नाफेडच्या माध्यमातून ही खरेदी केल्या जाते आणि VCMSच्या माध्यमातून खरेदी विक्री हे संस्था त्याची सब एजंट असते आणि ही सर्व जबाबदारी खरेदी विक्री संस्थेची असते. त्यामुळं खरेदी विक्री हे संस्था शेतकऱ्यासाठीच काम करते आणि आमची बाजार समिती हे शेतकऱ्यासाठीच काम करते. त्यामुळं आम्ही जिल्हाधिकारी आणि खरेदी विक्री सर्वांच्या संगनमतातून बाजार समितीमध्ये आम्ही त्यांना जागा उपलब्ध करून दिली. त्या ठिकाणी आम्ही हमाल पुरवले, काट्याची व्यवस्था करून दिली, शेतकऱ्यांच्या पाण्याची व्यवस्था केली. परंतु हे सर्व जबाबदारी खरेदी करण्याची खरेदी विक्रीची होती आणि जिल्हाधिकाऱ्यांनी विहित मुदतीत म्हणजे 8 मार्चपर्यंत शेतकऱ्याचा संपूर्ण खरेदी केलेला जो माल आहे तो शासकीय गोदामात खरेदी विक्रीनं पोहोचवणे आवश्यक होतं. परंतु आजपर्यंतही बाजार समितीमध्ये 10,000 क्विंटल माल पडून आहे आणि जवळपास 450 शेतकऱ्यांचा माल तिथे पडून आहे. आज शेतकऱ्यांना तिथं गेल्यानंतर शेतकऱ्याला काहीच माहीत नव्हतं. शेतकरी खरेदी विक्रीमध्ये जाऊन माहिती घेत होते, ते एकच सांगत होते की शासनाकडून चुकारे यायचे आहे. परंतु जेव्हा काही शेतकरी आमच्याकडे आले, आम्ही खरेदी विक्रीशी संपर्क केला तर त्यांनी एकच सांगितलं आम्हाला, आम्ही तिथं पाहणी केली तर 10,000 क्विंटल माल अजूनही आमच्या बाजार समितीच्या आवारामध्ये पडून आहे. त्या संबंधित कलेक्टरला, जिल्हाधिकाऱ्यांना, VCMSला, नाफेडला आम्ही वारंवार पत्र दिलं, जिल्हा निबंधकाला पत्र दिलं, त्यानंतर त्यांनी त्यांना पत्र दिलं, परंतु अजून कुठलीच हालचाल झाली नाही. आणि शेतकऱ्याने स्वतःचा माल चाळणी करून योग्य पद्धतीने दिला, परंतु या एजन्सीने काही व्यापाऱ्यांशी संगनमत करून आपले स्वतःचे हात कोले करून त्यांनी त्या व्यापाऱ्यांचा माल मातीसहित तोलला आणि तो माल जेव्हा शासनाच्या गोडाऊनमध्ये गेला तो माल तिथून रिजेक्ट होऊन आला. आता त्याचा भुर्दंड शेतकऱ्याला बसत आहे, कारण की शेतकरी आता दुहेरी संकटात सापडलेला आहे. कारण की एक तर त्याच्या शेतमालाला भाव नाही, बाजार समितीमध्ये माल पडून आहे खरेदी विक्रीच्या चुकीच्या धोरणामुळे, आणि 31 मार्चपर्यंत शेतकऱ्याला पीक कर्ज भरणे आवश्यक असतं. 31 मार्चच्या नंतर त्याला कर त्याच्यावर व्याज लागते. आता जर त्याला 31 मार्चपर्यंत जर पैसे मिळाले नाही, तो पीक कर्ज भरू शकला नाही, त्या व्याजाची जी रक्कम आहे तो दंड बसणार आहे, तो कोण भरणार? त्यासाठी आम्ही सर्व शेतकरी आज प्राथमिक स्वरूपात इथं आलो. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना याचं निवेदन दिलेलं आहे आणि जर याचा योग्य जर निर्णय यांनी लावला नाही तर आमचे जिल्हाध्यक्ष यांनी ज्या पद्धतीने इशारा दिला आहे तो आम्ही कोणत्याही क्षणी करू आणि आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही सदैव शेतकऱ्याच्या पाठीशी होतो, राहू आणि राहणार आणि शेतकऱ्याला नक्की न्याय मिळू.
सोयाबीन शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
काय सांगाल? मिळालाच पाहिजे.
सोयाबीन शेतकऱ्यांना न्याय.
हे होते संपूर्ण शेतकरी आणि शेतकऱ्यांचा जो माल आहे तो माल आपला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिलेला होता आणि 31 मार्चपर्यंत त्यांनी मुदत दिली होती. मात्र त्यांचा जो रक्कम आहे, त्यांची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नाही आणि त्यांना आज जो भूदंड भरत आहे आणि शासनाचे ते बँकेचे जो कर्ज चुकावा लागतो तो कर्ज चुकवासाठी त्यांच्यापाशी पैसा नाही. मात्र यासाठी जे शिवसेनेने जो आंदोलन पवित्रा घेतलेला आहे, आपल्यासोबत परागजी गुलडे यांनी सुद्धा सांगितलं आहे, जर कदाचित लवकरात लवकर याच्यावर कारवाई केली गेली नाही तर कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजार समितीमध्ये तोडफोड केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा परागजी गुलडे यांनी दिलेला आहे. Sahara Samacharसाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त 20,000 रुपये भरून SBI मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल 9 टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीमसोबत पारदर्शी व्यवहाराची हमी. नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे 7020836406.